नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 23 जून. आज आपण उद्यासाठी म्हणजे 24 तारखेसाठी Nifty आणि Bank Niftyचा स्टडी करायला भेटलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण नेहमीप्रमाणे Niftyचा स्टडी करूया. Niftyमध्ये काय दिसतंय, त्यातपूर्वी आपण लास्ट वीकमध्ये काय घडलं ते एकदा बघूया. First of all weekly chart पाहूया. इथे वीकली चार्टवरती म्हणजे 2 वीक आधी जेव्हा इलेक्शनचे रिझल्ट लागले <clears throat> त्यावेळेला एक करेक्शन येऊन त्यांनी रिकव्हरी दिली आणि त्यानंतर मागची 2 आठवडे एका कॉन्स्टंट रेंजमध्ये Market आहे. 23,500 ते 23,000 या इम्पॉर्टंट लेवलच्या मध्येच Market मागचे 2 आठवडे फिरत आहे. सो मागच्या आठवड्यात जी कॅन्डल बनवली आहे, ही जी कॅन्डल दिसते ती फार इनडिसिसिव्ह कॅन्डल आहे. म्हणजे इथे तुम्हाला काहीच कळत नाही की एक्झॅक्टली कुठे जाणार आहे Market, इथून वर जाईल किंवा खाली जाईल. हे वीकली कॅन्डलवरच आहे, बट एक निश्चित आहे, इथे थोडंसं जर आपण इथे डेली चार्ट पाहिला, डेली चार्टमध्ये दिसतंय की रोज Market वर ओपन होतंय, म्हणजे रोज जे ओपन लेवल होते त्याच्यापेक्षा क्लोजिंग लेवल ही खाली येते. ओके, तुम्ही हे मागचे 5-6 दिवस कंटिन्युअसली हे 7-8 दिवस चेक करा. फ्रायडेला काय झालं तर 23,600च्या आसपास ओपन होऊन 23,500च्या आसपास एक क्लोजिंग दिलेली आहे Market ने. सो इथे डेली चार्टवर हे लक्षात येते की अप्पर साईडला, वरच्या साईडला एक रेझिस्टन्स आहे आणि निश्चितप्रमाणे आपण म्हणजे ऑल टाईम हायच्या लेवलला आहोत, तर एक रेझिस्टन्स आहे. सर्व पॉझिटिव्ह न्यूज ह्या प्राइस्ड इन आहेत. ठीक आहे, तर त्यामुळे थोडंसं जे ट्रेडर्स आहेत ते वरच्या जेव्हा त्यांना वरच्या साईडला जेव्हा अप्पर लेवल मिळतात त्यावेळेला ते लोक प्रॉफिट बुक करतात. सो डेफिनेटली आपण ते अवरली चार्टवर पाहू काय दिसतंय. हा माझा अवरली चार्ट आहे. इथे काय दिसतंय तर एक इथे रेझिस्टन्स होता, तो रेझिस्टन्स क्रॉस करून Market ने थोडा ब्रेकआउट दिला आणि इथे परत रेझिस्टन्स आहे, म्हणजे 23,600च्या आसपास रेझिस्टन्स प्लेस आहे, तिथून Market खाली आलेलं आहे. तर उद्यासाठीचा ट्रेड काय बनतोय, तर समजा उद्या तुम्हाला गॅपअप मिळाला 23,600च्या आसपास, तर तिथे एक प्रॉफिट बुकिंग येऊ शकते आणि तिथे तुमची जर काही पोझिशन असेल तर तिथे निश्चितप्रमाणे प्रॉफिट बुकिंग करा. अनलेस अँड अंटील आपण 23,600च्या वर डेलीचा क्लोज दिला नाही, जोपर्यंत तो डेलीचा क्लोज आपण देत नाही तोपर्यंत Market अजून वर जाणार नाही आहे असं मला वाटतंय. खालच्या साईडला काय वाटतं, आता एक्झॅक्टली हा सपोर्टला आहे, म्हणजे अवरली चार्टवरती 23,450च्या आसपास सपोर्ट आणि Market एक्झॅक्टली त्या लेवलला थांबलेलं आहे. सो माझं इथे Analysis काय आहे, तर समजा ही लेवल तोडून जर याने अवरली क्लोज खाली दिला 23,300 वगैरेच्या आसपास, तर एक करेक्शन येऊ शकतं 300-400 पॉईंटचं, म्हणजे याचा जे 200 डेमा प्लेस आहे 22,800च्या आसपास. आणि तुम्ही ते पाहू शकत असाल तर इथे त्याने एक लेवल बनवली आहे, सपोर्ट लेवल बनवलेली आहे, ती देखील 23,800च्या आसपास आहे, 23,800, 22,800, 22,900च्या आसपास. सो समजा उद्या इथे अवरली क्लोज जर खाली दिला 23,300च्या आसपास, then एक 300 ते 400 पॉईंटची डाऊन मुवमेंट येऊ शकते, तर ती तुम्ही प्ले करू शकता if you R convince. तर ही एक लेवल आहे Niftyची. सो Niftyमध्ये काय स्ट्रॅटेजी राहील माझी, तर 23,600च्या आसपास मी प्रॉफिट बुकिंग करेन.
if I get that level. आणि तिथे अग्रेसिव्हली शॉर्ट करायचा प्रयत्न करणार नाही मी, कारण आपण ऑल टाईम हायच्या लेवलला आहोत. बट एक निश्चितप्रमाणे प्रॉफिट बुकिंग तर करूच शकतो. आणि जर मला 23,300च्या खाली जर आवरली क्लोज दिला तर तिथे मी एक डाऊन साईडची पोझिशन किंवा डाऊन साईडची स्ट्रॅटजी यूज करू शकतो. सो हा माझा Nifty चा Analysis आहे. बँक Nifty मध्ये बघूया काय दिसतंय. सर्वप्रथम बँक Nifty चा आपण वीकली चार्ट पाहूया. वीकली चार्टवरती बँक Nifty ने ब्रेकआउट दिलेला आहे आणि लास्ट वीकमध्ये पण आपण बोललो होतो की Bank Nifty हे Nifty पेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे. तर इथे तुम्हाला दिसतंय वीकली चार्टवरती एक क्लोजिंग चांगली दिलेली आहे, एक चांगला ब्रेकआउट दिलेला आहे. सो Bank Nifty स्ट्रॉंग आहे. डेली चार्टवर पाहू. डेली चार्टवरती पण बघा, तुम्ही जर पाहिलात तर एक म्हणजे डेलीवरती एक करेक्शन आलं Intraday आणि तिथून परत Market ने रिकव्हरी दिलेली आहे. तर Bank Nifty स्ट्रॉंग आहे. जर तुम्हाला पॉझिटिव्ह पोझिशन बनवायची असेल, जर तुम्हाला तेजी खेळायची असेल तर ती Nifty पेक्षा बँक Nifty मध्ये स्ट्रॉंग दिसते. तर ते जर Nifty ने करेक्शन दिलं तर बँक Nifty मध्ये देखील थोडंफार करेक्शन येऊ शकतं. बट माझ्या मते Bank Nifty थोडं लवकर रिकवर करेल Nifty पेक्षा जर करेक्शन दिलं तर. आणि Bank Nifty स्ट्रॉंग आहे. बँकेचे कंपोनंट्स आहेत ते सगळे स्ट्रॉंग दिसत आहेत. अवरली चार्टवरती पहा. अवरली चार्टवरती इथे काय दिसतंय ते इथे एक रेजिस्टन्स होता 51,000च्या आसपास, तो त्याने इथे ब्रेक केला, म्हणजे करेक्शन दिलं आणि करेक्शन नंतर रिकव्हरी होऊन इथे ब्रेकआउट दिलेला आहे आणि त्याच्यावरच तो सस्टेन करतोय. आणि एक सपोर्टला आहे त्याचं 51,000च्या आसपास एक सपोर्ट आहे. तर बँक Nifty मध्ये माझा Trading स्ट्रॅटेजी काय असेल तर एक 51,000चा सपोर्ट घेऊन मी बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटजी यूज करू शकतो. जर Nifty मध्ये करेक्शन आलं आणि Nifty सोबत जर बँक Nifty मध्ये देखील करेक्शन आलं तर as I said Bank Nifty will recover earlier. So me bank Nifty मध्ये तेजी खेळेन. जर मला इथे डाऊनसाईड मिळाली 51,000च्या आसपास किंवा 50,500च्या आसपास तर तिथे मी एक बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटजी बँकच्या कंपोनंटमध्ये यूज करू शकतो. अपर साईडला काय वाटतंय तर 52,000 म्हणजे 51,900च्या आसपास एक रेजिस्टन्स आहे. जोपर्यंत आपण 52,000च्या वर क्लोजिंग देत नाही तोपर्यंत फर्दर अपसाईड नाही आहे. सो हा माझा बँक Nifty चा व्ह्यू आहे. सो बँक Nifty मध्ये काय करावं तर Bank Nifty स्ट्रॉंग आहे. बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटजी अवेलेबल बँक Nifty मध्ये, सॉरी माफ करा, बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटजी यूज करावी आणि त्यासाठी Nifty मध्ये करेक्शन आलं तर ते पॉसिबल होऊ शकतं. अदरवाईज 52,000च्या आसपास मी इथे पण प्रॉफिट बुकिंग करेन. सो हा माझा बँक Nifty चा Analysis आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि तुम्हाला जर इतर काही शेअर्सबद्दल किंवा कोणत्याही सेक्टरबद्दल माहिती हवी असेल तर निश्चितप्रमाणे कमेंटमध्ये मला सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर ते शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. आजसाठी एवढंच. धन्यवाद.